मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पुण्यातील पूरपरिस्थितीवर अजित पवारांना चिमटा काढला आहे. उपमुख्यमंत्री पुण्यात नसतानाही धरण वाहिलं, इतकं पाणी पडलं असा टोला त्यांनी लगावला. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी हा टोला लगावला. दरम्यान त्यावरून आता राष्ट्रवादीने प्रत्युत्तर दिलं आहे. महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तीने अजित पवारांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे, अशी जहरी टीका अमोल मिटकरी यांनी केलेली आहे. राज ठाकरे नेमकं काय म्हणाले? पाऊस पडणं आपल्या हातात नाही, पण असा पाऊस पडल्यानंतर दरवाजे उघडले जातील, त्याचा लोकांना त्रास होणार नाही, याचं कोणतं प्लॅनिंग केलं आहे? मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत, एकतर पुण्याचे आहेत, ते नसतानाही धरण वाहिलं, इतकं पाणी पडलं, त्यांनी यात लक्ष घालायला नको का? नदी जाणारं जगातील हे एकमेव शहर नाही, तिथे त्या ज्या गोष्टी होतात त्या आपल्याकडे का होत नाही? इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावण्याचे उद्योग करण्यापेक्षा यावर बोललं पाहिजे, अशी संतप्त टीका राज ठाकरे यांनी केलेली आहे. यावर अमोल मिटकरींचं प्रत्युत्तर, दिलेला शब्द पाळणाऱ्या अजित पवारांबद्दल सुपारी बहादरांनी बोलू नये, कारण या सुपारी बहादरांचे टोल नाक्याचे, भोंग्याचे किंवा इतर कोणतंही आंदोलन यशस्वी झालं नाही. या व्यक्तीची विश्वासार्हता संपली आहे. महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तीने अजित पवारांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणे म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे, अशी टीका अमोल मिटकरी यांनी केलेली आहे. सुपारी बहादर नेत्यांकडून जनतेने योग्य तो धडा घेतला आहे. नव्या नवरीचे 9 दिवस म्हणून पुण्यात भेट द्यायची. ज्या व्यक्तीला NDRFचा लॉंग फॉर्म माहीत नाही तो माणूस आज आपत्ती व्यवस्थापनावर बोलतो. हा अलीकडच्या काळातील राजकारणातील सर्वात मोठा जोक आहे, अशी खिल्लीही त्यांनी उडवली आहे. टाउन प्लॅनिंग नावाची काय गोष्ट दिसत नाही. मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला, पुण्याला वेळ लागणार नाही, हे सगळं त्यांचं चित्र आहे. सरकारकडून विकासाची योजना येते, पण टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्ट दिसत नाही. किती गाड्या येतात, त्या पार्क कशा होणार, लोक जाणार कसे? टाउन प्लॅनिंग करताना किमान 1000 लोकांसाठी ज्या उपाययोजना कराव्या लागतात त्या केल्या जात नाहीत. शाळा, हॉस्पिटल, बागा असाव्या लागतात, अशी कोणतीही गोष्ट आपल्या शहरामध्ये राबवल्या जात नाही. दिसली जमीन की वीक इतका एकच उद्योग सुरू आहे, असं राज ठाकरे म्हणाले आहेत.